आज आपण पाहणार आहोत lagnanantar hoilach prem ह्या मालिकेचा रिव्ह्यू. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या रिव्ह्यूला. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये आपण असं पाहणार आहोत, नंदिनी ही खूपच आता टेन्शनमध्ये असते, कारण तिला समजतच नसतं की पुढे आता काय करायचं आहे. कारण तिला वाटत होतं की जीवा आणि मी कधीतरी नक्कीच एकत्र येऊ, पण आता त्याच्या विरोधात सगळं काही होतंय. जीवाचं ते पत्र वाचून तिला धक्का बसलाय. ती आता एकटी पडलेली आहे आणि घरात तिला कोणालाही ते सांगता येत नाहीये. त्यामुळे आईजवळ रडणं रडणं होतं, पण त्यात फक्त आठवण होती, सत्य काहीच नव्हतं. आता ही नंदिनी खूप घाबरलेली असते आणि हा जीवा ते पत्र आता अनिशाकडे देतो. अनिशा ते पत्र आता जी काव्याला देण्यासाठी घरी जाते. पुस्तक, लेटर आणि अनिशा आता काव्याकडे निघालेले असतात. तर इकडे ह्या मानिनी सुद्धा शोध लावत आहे. त्यांना ही गोष्ट कळाली आहे की पार्थ हा नॉर्मल आहे, पार्थमध्ये मला कोणत्याच प्रकारचा बदल दिसत नाही आहे. पण नंदिनी, जीवा आणि काव्या ह्या तिघांमध्ये नक्की काहीतरी चालू आहे. ह्या तिघांमध्ये कसला तरी जे काही प्रॉब्लेम चालू आहे ते मला नक्की शोधावे लागतील, कारण माझ्या पार्थमध्ये आता कोणत्याच प्रकारचं मला बदलाव दिसत नाही आहे. पण ह्या तिघांमध्ये फार्म हाऊसवर आल्यापासून जे बदल घडले, जे चाललेलं आहे, जी सत्य परिस्थिती आहे ती मला कोणाकडूनच कळत नाही आहे. आणि गुरुजींनी ज्या गोष्टी सांगितल्या होत्या त्या सगळ्या खऱ्या निघाल्या. त्यामुळेच मानिनीला आता कुठेतरी ह्या तिघांबद्दल शोध घ्यायचा आहे. म्हणजे न सांगता यांच्यामध्ये काय हालचाली चालू आहेत त्यावर आता मानिनीसुद्धा बारीक लक्ष ठेवून आहे. तर ही काव्य आता तिच्या मामा आणि मामी त्यांच्या मुलीची म्हणजे चिनूची पत्रिका द्यायला घरी आलेले असतात आणि ही काव्या त्यांच्याबरोबर जोरदार भांडण करते, कारण माझ्या लग्नाची अशी रागरांगोळी करून तुम्ही काय स्वप्न पाहताय तुमच्या मुलीच्या सुखासाठी? हाच प्रश्न मला तुम्ही तिथे विचारला होतात ना की आज जर मी लग्न कराय केलं नाही पार्थसोबत तर तुमच्या मुलीचा संसार उद्ध्वस्त होईल, कारण तुमच्या मुलीचं लग्न मोडलं जाईल हे तुम्हीच मला सांगितलं होतं ना. अहो, पण तो काय बाहुला बाहुलीचा खेळ होता का? माझ्या आयुष्याची जी काही राखरांगोळी आहे ना ती तुम्हीच केली आहे आणि तुम्हाला लाज नाही वाटत का? त्या त्या दिवशी तुम्ही भांडण करून भर मंडपामध्ये माझ्या आईवडिलांचा अपमान करून माझी लग्नगाठ ह्या पार्थबरोबर जुळवून दिली आणि मोकळे झालात. नंतर मला कोणी विचारायला सुद्धा आलं नाही की मी सुखी आहे की नाही आहे. आज मी माहेरी आले, माझ्या आईवडिलांना असं वाटते की मी पार्थबरोबर सुखी आहे आणि माहेरी आले आहे. तसं नाही आहे, मी पार्थबरोबर सुखी नाही आहे, तो माझ्या कॅपेबल नाही आहे. माझ्यासाठी वेगळा म्हणजे माझं करिअर बघूनच मी निवडणार होते माझा परफेक्ट असा मुलगा माझ्यासाठी. पण इथे काय झालं, तुम्ही मला अडकवून ठेवलं. एकदा तरी विचार करायचा होता. माझी कोंडी करून तुम्ही ठेवली. तुम्हाला इज्जत खूप प्यारी होती ना, माझी कोंडी करून तुम्ही मला अडकवलं, त्या मुलाशी लग्न करायला भाग पाडलं.
मी अजूनही विसरलेली नाही आणि मी कोणत्याच अर्थाने सुखी नाही आहे. तुम्हाला काय वाटतं की मी तिकडे राहते म्हणजे मी सुखी आहे? कोणतं सुख मला मिळत नाही आहे आणि मला ते घ्यायचंही नाही आहे. आणि इतका सगळा प्रॉब्लेम असूनसुद्धा तुम्ही मला काय विचारताय की एखादा लेकरू झालं की नाही अजून? हां, एका वर्षात तुम्हाला मुलं बाळं हवी आहेत. अहो, आधी आपली मुलगी सुखात आहे की नाही ते सुद्धा कोणी डोकवून पाहिलं नाही. आलं का कोणी मला तिकडे पाहिलं नाही ना? कारण तुम्हाला वाटलं की हिचं लग्न आपण एका मुलाबरोबर लावून दिलं आणि आपण मोकळं झालो. तुम्हाला आम्ही इतकं भार वाटतो का? मुलगी ही भार असते का? तुम्हाला हे सिद्ध करायचं होतं का? असं आता तडकाफडकी काव्या खूप काही बोलत असते आणि त्यामुळेच आता इकडे धनंजय आणि शारदाला मात्र खूप वाईट वाटलेलं असतं की आपली मुलगी आता मामांचा खूप अपमान करते आणि आता आपण हिला कसं शांत करायचं, कारण काव्या ही कोणाच्याच ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नाही आहे हे सगळ्यांना कळालेलं असतं. त्यामुळेच आता इथे कोणीच काही म्हणत नसतं, पण काव्या मात्र रडत असते आणि खूप पश्चाताप व्यक्त करत असते की ज्या प्रकारे तुम्ही माझी लग्नगाठ त्या माणसाबरोबर लावून दिली ना, त्यापास त्या दिवसापासून मी बिलकुल सुखी नाही आहे. माझ्या आयुष्याचा आनंद तुम्ही हिरावून घेतला आहे. आणि मग आता ते मामा म्हणत असतात की आम्ही काय चुकीचं केलं? अगं पार्थ तुझ्यासाठी चांगला आहे, त्याला तू स्वीकारलं नाहीस का अजून? तेव्हा काव्या म्हणते की मी त्याला स्वीकारू शकत नाही, कारण माझं लग्न करण्याची मनस्थिती नसताना सुद्धा मला त्या मुलामध्ये लग्नगाठ बांधून दिलेली असताना मी त्याला ॲक्सेप्ट करू शकत नाही. तेव्हा आता माझं लग्न तुम्ही जमवलं आणि मला बळजबरी त्या लग्नामध्ये उभं केलं. आता मामांना धक्काच बसतो की म्हणजे काव्याच्या लग्नाला इतके महिने होऊनसुद्धा तिचं आणि पार्थचं अजून नातंच जुळलेलं नाही आहे. त्यांनासुद्धा आता टेन्शन आलेलं असतं. तर आता मामी म्हणजेच दौलतरावांची बायको ही सुद्धा आता समजावू लागते की काव्या, अगं मागच्या गोष्टी सोडून दे आणि आता जी सत्य परिस्थिती समोर आलेली आहे त्या परिस्थितीला सामोरं जा. अगं असे इथे लोकं चांगलेच आहेत, माणुसकी आहे, मोठं घरदार आहे, अजून काय पाहिजे तुला? तरीसुद्धा काव्या म्हणते की मला तिथे राहायचं नाही आहे, मला ती लोकं नको आहेत. माझी मनस्थिती आता सध्या मला हे सांगत आहे की मी फक्त इथेच राहणार. त्यामुळे आता सगळ्यांना धक्का बसलेला असतो. तर शारदा आणि धनंजय दोघे आता काव्याला समजावू लागतात की काव्या तू हे काय बोलतेस? अगं जरा भानावर ये, तुझं लग्न होऊन आता बरेच महिने उलटले असताना तू आता असा विचार का करतेस? अगं काय कमी आहे त्या पार्थमध्ये, स्वतःला सावर. ते सुद्धा आता काव्याला समजावू लागतात, पण काव्या म्हणते की मला जे करायचे तेच मी करणार. तेव्हा आता मामा, दौलतराव आणि दोघंही निघून जातात. तर इकडे शारदा आणि धनंजय काव्याचा विचार न करता दौलतरावांबरोबर पत्रिका वाटायला निघून जातात. मग आता त्याच वेळेला अनिशा आलेली असते. अनिशा आल्याबरोबर काव्याची अशी अवस्था पाहून ती म्हणते की काय झाले काव्या तुला, तू रडते का आहेस? तेव्हा आता अनिशा, अगं काय तुला काय सांगू मी, मामा आणि मामी इथे आल्या होत्या. तेव्हा आता अनिशाने त्यांना दारातून पाहिलेलं असतं, म्हणून ती म्हणते की हो तुझं सगळं भांडणसुद्धा मी ऐकलंय, मी येऊन मला खूप वेळ झालाय. तेव्हा आता काव्या म्हणते की मग काय झालं, ऐकलंच ना तमाशा? तेव्हा अनिशा म्हणते की अगं पण तुला शोभलं का, ते वयाने किती मोठे आहे आणि तू त्यांना काहीच्या काही बोलत होतीस, आता त्यांना बोलून काय फायदा आहे का? शेवटी तुझा नवरा पार्थच राहणार आहे. तेव्हा आता काव्या म्हणते की हे तू कोण सांगतेस मला? मग मी माझा निर्णय घेतला आहे आज, मला नको आहे तो पार्थ. आणि मग आता अगं अनिशा, तू तुला माहिती नाही माझी किती घुसमट झाली आहे ते. माझ्या आईबापाला माझी काहीच किंमत नाही आहे आणि त्यात माझ्या नशिबात आला आहे तो पार्थ. माझं आयुष्य कुठे येऊन पडलं आहे. मी आता स्वतःच निर्णय घेणार. माझं ठरलं आहे, माझं लग्न दुसरं कोणीतरी जमवलं आहे. आता त्या लग्नाचा मी स्वीकार तर करणारच नाही आहे, पण त्या माझ्या आयुष्याचं काय करायचं हे मी स्वतः पाहणार आहे. तेव्हा तर अनिशा ओरडत असते आणि म्हणते की तू वेडी झाली आहेस का काव्या, तुला काही कळतं का? अगं आलेल्या परिस्थितीला सामोरं का जात नाही आहेस तू? हे बघ, तुला जीवाने लेटर पाठवलं आहे. आता लेटर म्हटल्याबरोबर काव्या खूपच चिडते आणि म्हणते की काय, जीवाने मला लेटर? अगं जीवा नावाचा धडा माझ्या आयुष्यात कधीच संपला आहे आणि आता पार्थ नावाचा धडा पण मी संपवणार आहे लवकरच. तेव्हा अनिशाला धक्का बसतो ती की ती म्हणते की काय, हे काय करतेस तू? अगं त्या पार्थची काय चुकी आहे ह्या गोष्टींमध्ये? आणि जीवाचं लेटर वाचणार आहेस की नाही? त्यावर आता काव्या म्हणते की माझा ज्या माणसाबरोबर संबंध नाही आहे त्याने मला लेटर का पाठवलं आहे? मला ते पाहण्याची सुद्धा इच्छा नाही आहे, असं आता काव्या म्हणत असते. आणि मग आता ही काव्या लगेच ते लेटर घेऊन न वाचताच फाडू लागते. ते लेटर ती फाडते आणि मग अनिशाला धक्काच बसतो. अनिशा म्हणते की काय, तू ते लेटर फाडणार आहेस? अगं फाडून का टाकलंस तू? कारण तिने ते लेटर फाडलेलं असतं आणि मग त्यामुळेच आता अनिशाला मोठा धक्का बसतो की ह्या लेटरमध्ये काय होतं हे न वाचताच काव्याने ते लेटरही फाडून टाकलं. तर मग आता
खाल्लं मी.
अनिशाला मोठा धक्का बसलेला असतो की जीवाने काहीतरी महत्त्वाचं त्यात लिहिलेलं होतं आणि काव्याने ते न वाचताच फाडून टाकलं. अनिशा विचारू लागते की अगं काव्या, तू हे काय केलंस? निदान वाचायचं तरी होतंस, अगं त्याच्यामध्ये काहीतरी लिहिलेलं होतं. तेव्हा काव्या म्हणते की नाही वाचायचं मला, तुला समजत नाही आहे का? हे बघ, तुला पटत नसेल ना तू सुद्धा इथून निघून जा. तेव्हा अनिशा म्हणते काय, तू मला का घराबाहेर काढतेस, मी काय केले? तेव्हा मला तू त्यांची बाजू घेणार असशील आणि त्यांच्याबद्दल जर बोलणार असशील तर मला तुझ्यासुद्धा कोणत्याच गोष्टी ऐकायच्या नाही, असं स्पष्ट आता काव्यानं अनिशाला म्हणू लागते की माझ्या सगळ्यात जवळच्या व्यक्तीपासून मी दूर झाले आहे, तेव्हा तू सुद्धा माझी जवळची मैत्रीण आहे, त्यामुळे तू माझ्या बाजूने बोल, माझा विचार कर, लोकांचा विचार करून मला विनाकारण काहीतरी करायला भाग पाडू नकोस आणि मी कोणाचंही ऐकणार नाही आहे, असं सुद्धा काव्या म्हणू लागते. मग आता पूर्ण अनिशा म्हणते की हे बघ काव्या, तुझं जे चुकतंय ते मी तुला सांगण्याचा प्रयत्न करते आणि तू मला का पळवतेस इथून? अगं आपला क्लास आहे, चल ना, हे बघ हे पुस्तक पण पार्थने दिले, चल ना आपण अभ्यास करूया, तू ह्यामधून बाहेर निघ ना. तेव्हा काव्या म्हणते की नाही करायचं मला अभ्यास, आणि हे पुस्तक हे पुस्तक आण बरं, असं घेऊन जोरात ते पुस्तक आता काव्या खाली फेकून देते. त्यामुळे अनिशा म्हणते अगं तू हे काय करतेस? एकीकडे म्हणते की मी सगळं विसरून मला करिअर करायचे, मग आज करिअरच करायचं आहे तर हे पुस्तक का फेकलंस? पुन्हा आता काव्या म्हणते की हे बघ, मला आज बिलकुल काहीच करायची इच्छा नाही आणि मला कोणत्याच प्रकारचा मूड नाही आहे. माझ्या मनात फक्त आता एवढंच आहे की मला जो निर्णय घ्यायचा आहे तो मी आजच्या आज घेऊन मोकळी होणार आहे. तेव्हा आता अनिशा हात हातात जोडून घेते, कारण काव्या काहीच ऐकायला तयार नसते. आता काव्या ही फोन हातामध्ये घेते आणि त्या किल्लेदार वकिलाला कॉल करते आणि सांगते की मी काव्या मोहिते, माझ्या घरी याल का, मी ॲड्रेस पाठवते, मला डिवोर्सबद्दल तुमच्याशी बोलायचं आहे. तेव्हा आता किल्लेदार म्हणतात की ॲड्रेस पाठवा. ॲड्रेस पाठवल्यावर आता किल्लेदार फोन ठेवतो, पण नेमका किल्लेदार हा मानिनीच्या घरी आलेला असतो, कारण पार्थ त्याच्या बाजूलाच बसलेला असतो. पार्थचा मित्र असतो खूप जवळचा आणि नेमकं त्यालाच काव्याने कॉल केलेला असतो. तर मग आता ॲड्रेस दिल्याबरोबर पार्थ हा म्हणतो की आपल्याला आज कुठे जायचे, कारण वकील किल्लेदार म्हणतात की पार्थ आज माझ्याबरोबर चल, एका ठिकाणी केस आहे आणि त्या केसच्या संदर्भात आपल्याला डिस्कस करायचे. म्हणून किल्लेदार आणि पार्थ हे नेमकं आता काव्याच्याच घरी जायला निघतात. दुसरीकडे ही नंदिनी आता घरात असते आणि अचानक साठे गुरुजी येतात. साठे गुरुजी आल्यामुळे मानिनी आणि नंदिनी त्यांचा पाहुणचार करत असतात. नंदिनी त्यांना पाय पाणी देते आणि पाया पडते. तर आता गुरुजी म्हणतात की तुला काय आशीर्वाद देऊ, सौभाग्यवती भव असं म्हटलं तर तुला राग तर येणार नाही ना? तेव्हा नंदिनी म्हणते की असं का म्हणताय? तेव्हा आता देवाने जे लिहून ठेवलेलं असतं ना ते आपण वा आपल्याला वाचताच येत नाही, कारण प्रत्येक गोष्ट काय घडणार असते हे आपल्याला माहितीच नसतं आणि मग ती गोष्ट समोर आली की आपल्याला त्या गोष्टीचा खूप त्रास होऊ लागतो. तुझ्या बाबतीत असंच होतंय ना नंदिनी, पुढे काय होणार आहे ते तुला वाचताच येत नाही, पण तुझ्या मनात जी घुसमट आहे त्याचं काय, सत्य जे समोर येणार आहे त्याचं काय करणार आहेस तू? निर्णय तर घ्यावाच लागणार आहे, संकट तर येणारच आहे, असं आता ते कोड्यात बोलत असतात आणि नंदिनीला समजतच नसतं. त्यामुळे नंदिनी म्हणते की प्लीज गुरुजी, माझ्या आयुष्यात पुढे काय लिहिलं हे सांगा ना. तेव्हा आता तुला खरंच तुझ्या आयुष्याबद्दल प्रश्न आहे का, तुला तू दुःखात आहे का? तेव्हा नंदिनी म्हणते नाही, मी दुःखात नाही आहे, पण मला जाणून घ्यायचं आहे. तेव्हा गुरुजी म्हणतात की दुःखात दुःखात तू नाही आहेस असं म्हणालीस ना, मग आईला फोन करून रडत का होती? तेव्हा आता ह्या सगळ्या कोड्याचा उलगडा नंदिनीला होतच नसतो. पण नंदिनी म्हणते की गुरुजी हे तुम्हाला कसं माहीत? ते म्हणतात की ज्येष्ठ मुलगी कनिष्ठ सून, बरोबर ना? तर आता ह्या गोष्टी कशा काय माहिती याचाच विचार नंदिनी करू लागते. मग गुरुजी म्हणतात की मला सगळं कळतं, पुढे येणारी परिस्थिती आणि आपण त्याच्यातून कसं सावरायचं हे सुद्धा मला कळतं. मग नंदिनी म्हणते की गुरुजी प्लीज मला सांगा ना की मी पुढे काय करायला हवं. असं आता साठे गुरुजी विचारू लागतात की तुला पुढे काय करायचं याच्याबद्दल मी तुला नक्कीच सांगेल. पण मानिनी आता ह्या किचनमध्ये असतात आणि ते अचानक पाणी घेऊन येतात आणि म्हणतात की काय मग गुरुजी तुमचे कसे आभार मानू, कारण तुम्ही मला मागच्या काही गोष्टी सांगितल्या होत्या जीवाबद्दल, तर सगळ्या खऱ्या निघाल्या, त्याचेच आभार मानण्यासाठी मी तुम्हाला घरी बोलवलं. मग आता तुम्ही माझ्यासाठी द दर सत्यनारायण पूजेला बोलवतात आणि मी तुमचा तो गावठी तुपाचा बनवलेला शिरा खातो, त्याने माझं मन तृप्त होतं. मग आजसुद्धा तुम्ही महाप्रसाद तर नाही पण माझ्यासाठी गोडाचा शिरा बनवा. मग ते मानिनीला किचनमध्ये पाठवतात आणि नंदिनीला सांगतात की तुला आता निर्णय घ्यावाच लागणार आहे, आयुष्यात निर्णय हा घ्यावाच लागतो आणि तो तुझ्या हातात आहे, तुझ्या मनात आता जे चालू आहे तोच तुझा योग्य निर्णय आहे, असं म्हणून ते आता तिला कौल देतात. मग आता ती विचार करते की माझ्या मनात तर हे आहे की मी जीवाला डिवोर्स देऊन नातं मोकळं करावं, म्हणजे गुरुजींनी मला हे डिवोर्स घेण्यापासून तर डिवोर्स घेण्यासाठीच पुढ पुढाकार दिला आणि होकार दिला असं ती समजून घेते. तर आता काव्या ही द दरवाजा वाजतो म्हणून कडी उघडायला जाते. समोर पाहते तर किल्लेदार असतो आणि ती म्हणते की या किल्लेदार तुम्ही बरोबर ठिकाणी आला आहात, मीच आहे काव्या मोहिते, असं म्हणून किल्लेदार घरात जाणार तर मागे पार्थ उभा असतो. काव्या आणि पार्थला पाहिल्याबरोबर काव्याला मोठा धक्काच बसतो की मी किल्लेदार वकिलाला बोलवलं होतं, पार्थ देशमुख इथे काय करतोय? तेव्हा आता किल्लेदार सांगतो की हा माझा मित्र पार्थ देशमुख. तेव्हा आता पार्थला धक्का बसलेला असतो की काव्याला डिवोर्स. तेव्हा आता प्रेक्षकांना पुढे काय होणार हे आपण उद्याच्या भागात पाहणार आहोत. पाहत रहा lagnanantar hoilach prem. अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील.
मम्मी मम्मी
प्रेक्षकांनो, आज आपण इथेच थांबणार आहोत. पाहूयात उद्याच्या भागात काय होणार आहे ते. धन्यवाद.
मला तुझ्या हात कुठं?